नमस्कार, मी Vedika. मी इयत्ता नववीत शिकत आहे आणि माझ्या विषयाचे नाव आहे सावित्रीमाईचे जीवनगाथा. ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावं का? असा महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या काव्यातून निर्माण करून अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या दीनांना हा दिव्यमान मार्ग दाखविणारी, विद्येची खरीखुरी दैवत असणारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे नेवासे पाटलांच्या कुळात झाला. अवघ्या नवव्या वर्षीच त्यांचा विवाह युगप्रवर्तक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. खूप कमी वयातच संसारबरोबर स्त्री जातीच्या विकासाची संपूर्ण जबाबदारी सावित्रीबाईंच्या खांद्यावर पडली आणि ती त्यांनी सक्षमपणे पेलली देखील. स्वस्त बसणे हे त्यांना माहीतच नव्हतं. भय किंवा भीती याचा त्यांना लवलेशही नव्हता. महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि त्या शाळेत स्त्री शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांची नेमणूक करण्यात आली. त्या प्रतिकूल वातावरणात एका फुलमाळ्याच्या बाईने स्त्री शिक्षिका म्हणून इतर मुलींना शिकवावं हे आश्चर्य होतं. म्हणून सावित्रीबाईंना शिव्या, निंदा नालस्ती सहन करावी लागली. फक्त निंदा करूनच त्यावेळचा समाज थांबला नाही, तर सावित्रीबाई शाळेत जात असता कित्येक धर्मशील ब्राह्मणांनी त्यांच्या अंगावर दगड खडे फेकले, शेणाचा मारा केला गेला, परंतु सावित्रीबाई डगमगल्या नाही. ज्या समाजातील स्त्रियांची आपण सेवा करतो ते एक देवकार्य असल्यामुळे सनातनाकडून होणाऱ्या त्रासाला त्यांनी भीक घातली नाही. खरोखरच सावित्रीबाई या थोर विभूती होत्या. स्त्री शिक्षणाचा निर्धार त्यांच्या समोर होता. महाराष्ट्र किंवा अन्य इतर राज्यात यापूर्वी एकही स्त्री शिक्षिका म्हणून काम केल्याचे उदाहरण नाही. सावित्रीबाई या भारतातील आद्य भारतीय स्त्री शिक्षिका ठरतात. कोणत्याही देशातील स्त्रियांच्या स्थितीवरून त्या देशाची एकंदर सुधारण्याची किंवा उन्नतीची कल्पना येते. या तत्वांचा फुले दाम्पत्यांनी पुरस्कार केला. हे अप्रगत बनलेले राज्य कधी जागे होणार यासाठी सर्वप्रथम स्त्री वर्गाला शिक्षण देण्याची गरज आहे हे त्यांनी ओळखले. जिच्या हाती पाळण्याची दोरी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी या उक्तीला अनुसरून भावी मातां मातांच्या शिक्षणाला सर्वश्रेष्ठ स्थान देण्यात आले. समाजातील विरोधाला, अत्याचाराला सामोरे जाऊन हा स्त्री शिक्षणाचा उभारलेला ज्ञानयज्ञ सावित्रीबाईंनी यशस्वी करून दाखवला. खरोखरच सावित्रीबाई या हाडाच्या शिक्षिका होत्या, नाहीतर त्या काळी झालेल्या अन्यायाला छळाला घाबरून कंटाळून त्यांनी मूल चूल आणि मूल हे पसंत केले असते, पण आपल्या स्वतःच्या जिद्दीच्या जोरावर आपल्या आदर्श पतीची त्यांनी संपूर्ण साथ दिली. त्यांच्या स्वतःचा संसार, घरदार, मुले या ऐहिक सुखाला नाकारून आपल्या आदर्श पतीबरोबर जगण्याचा संसार त्यांनी पत्करला. आज आज या संपूर्ण जगातील स्त्रिया स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, सक्षम आहेत, ते केवळ आणि केवळ सावित्रीबाईंमुळेच. त्या काळी एखादी विधवा स्त्री गरोदर राहिली की तिला सळो की पळो व्हायचे. कोणा विधवेचे अज्ञातपणापासून चुकीचे पाऊल पडले की गुपचूप बाळंतपण करता यावे, बालहत्या होऊ नये यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृह सावित्रीबाईंनी आणि ज्योतिबांनी सुरू केले होते. या बालहत्या प्रतिबंधक गृहाची जाहिरात करणे हे खरोखरच धैर्य म्हणावे लागेल. महाराष्ट्रातले ते पहिले बालहत्या प्रतिबंधक गृह. ज्योतिरावांच्या मृत्यूनंतर त्या दोघांनी मिळून केलेल्या सर्व संस्था आणि सत्यशोधक समाजाचा सारा कारभार सावित्रीबाईंनी समर्थपणे पेलला. जुने विचार आपल्या समाजाला इतके घट्ट इतके घट्ट पकडून असतात की वर्षामागून वर्ष घालविल्यानंतरही एखादे पाऊल पडते सुधारण्याचे, याची पुरेपूर जाणीव सावित्रीबाईंना होती. प्लेगच्या साथीत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपला पदर खोचून त्यांनी आजारांची सेवा केली. त्यांच्या कुटुंबियांना साथ देऊ लागल्या. प्लेगच्या रोगांची सेवा करताना त्यांचे निधन झाले. एक अठराशे सत्य अठराशे सत्त्याण्णव मध्ये त्यांचे निधन झाले. धन्यवाद.